आपण पाहत आहात Satyadarshan News.
15,000 शिवशंभू भक्तांना शिवमुद्रा परिवाराच्या वतीनं शिवभोजन. शिवमुद्रा परिवाराच्या वतीने अनेक वर्षापासून छत्रपती संभाजी महाराज जयंती सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. मागील वर्षापासून त्यांनी स्थानिक आणि परगावच्या आलेल्या शिवभक्तांना जेवणाची सोय व्हावी यासाठी शिवभोजन कार्यक्रमाचे आयोजन केले. या शिवभोजनाची सुरुवात माजी महापौर पद्माकर काळे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे आणि मान्यवरांच्या हस्ते भोजनाचे वाटप करून सुरुवात करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी शिवमुद्रा परिवाराचे संस्थापक गणेश देवकते, आधारस्तंभ अर्जुन सोनवणे, बाबूभाई बनसोडे, पिंटू चव्हाण, महेश जगदाळे, उत्सव अध्यक्ष मयूर नवगिरे, निलेश शिंदे, सूर्यकांत शेळके, सुहास चाबुकस्वार, संभाजी साळुंके, विजय सोनटक्के, अनिल शिंदे, नानासाहेब काळे व जयजीत गादेकर मित्रपरिवार, पत्रा तालीम युवक मंडळ यांनी परिश्रम घेतले.